दरम्यान बेळगावमध्ये काँग्रेसची हिटलरशाही सुरू आहे. नेत्यांच्या बंदीवर उदय सामंतांनी टीका केली.
सरकारनी जे EVMचं सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे त्यांनी सांगावं, कारण मागच्याच वर्षी आम्ही जेव्हा आवाज उठवला होता तेव्हा त्यावेळीच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बेळगाव ह्या परिसरात अधिकचा फंड देऊन, सोयीसुविधा देऊन तिकडच्या मराठी माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल. पण अजून ते कुठपर्यंत न्याय देऊ शकलेले आहेत? जो काही अन्याय होतो तो रोखू शकतात का? केंद्रात जे भाजपचं सरकार आहे ते केंद्रशासित बेळगावला करणार का? हा आज महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचं देखील उत्तर मिळणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील या सीमेवरील मराठी बांधवांवरती अन्याय मात्र कमी झाला नाही आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज ज्या पद्धतीने कर्नाटकी सरकार हे सीमावासियांवरती अन्याय करते, मराठी माणसाची गळचेपी करते आणि त्या ठिकाणी एकीकरण समितीला सभा घेण्यासाठी मज्जाव करते आणि 2 दिवस एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना मराठी तिकडे असल्या आपल्या बांधवांना जे धरपकड सुरू केली आहे पोलिसांनी, त्याच्या निषेधार्थ आज राज्यपालाच्या अभिभाषणावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या सर्व आमदारांनी बहिष्कार टाकलाय.
बेळगावमध्ये ज्या पद्धतीनं आत्ताच्या घडीला कर्नाटक सरकार किंवा त्या भागामध्ये मराठी बांधवावर अन्याय होत आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना महाराष्ट्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. मी तर म्हणेल या बेळगावला केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका जर राज्य सरकारने घेतली तर आम्ही या भूमिकेला पाठिंबा देऊ. परंतु आताच्या घडीला ज्या पद्धतीनं बेळगावमध्ये मराठी भाषिकावर अन्याय, अत्याचार, मुस्कटदाबी होत आहेत, परंतु त्याच्याविषयी शासनानं भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि बेळगाव हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव केंद्राला पाठवला पाहिजे, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय.